मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजून वीस मिनिटं झाले आणि या ठिकाणी बघा कशा प्रकारे होळी बनवण्यात आली. हे बघा, लहान लहान मुलं आहे. हा आहे रोशन, ही आहे तनू आणि ही सानू. त्यांनी बघा किती भारी होळी बनवली. इकडे आलाय साई. किती गावरे आणले?
एकवीस गावऱ्या.
कुठून आणल्या तू?
हे काय आपल्याच घरात.
माऊ कुठे गेला तनू?
तो घरी आहे.
तर मित्रांनो बघा, तिकडे माऊली सायकलवर येतोय. हे बघा, आला का?
आला मग. पप्पा, सायकल वावरात आणली नाही.
वावरात आणली. कशाला आला तू इकडं?
कांदे फुटले, कांदे फुटले आणि गाडी चोरायला नाही लागेल.
हा, चल इकडं. हो,
उय्या!
राहू दे सायकल इथे.
नाही नाही,
ती होळी बघ कशी तयार केली त्यांनी. होळी बघायची ना तुला?
हा उडणार आहे का?
चल, आज होळी आहे ना, तुला होळी बघायची ना?
हा, अरे शे पुढं चला का
राहू दे नाही तर सायकल.
तिथं लावून देतो ना, तिथं पुढं पुढं जाऊन लावायचे त्याच्या साडीच्या माग, साडीच्या माग.
बरं लाव, चाल पुढे, घे पुढे. अरे जाते का नाही पुढे? हे तर जागेवर टायर फिरू राहिलं. हा घे पुढे, चाल बस, मी लोटतो.
या लोटा बसलो, चला लोटा.
हा बस. हम्म चला.
वा, तिथं लावून देतो ना आपण. बस बस आहे, लावून देतो.
झालं बाई स्वयंपाक एकदाशी, हे पटापटा आवरलं.
काय काय बनवलं?
सार भात, पुरणपोळी, भजे, कुरड्या, खीर. आता म्हणलं होळीची पूजा करा. चला चला होळीची पूजा करायला. माऊ कुठे गेला?
माऊ तिकडे. तर मित्रांनो बघा, होळी पेटवली आहे.
माऊ
हे बघा इकडे व्हिडिओ काढतोय रोशन. ते लहान लहान पोरं तिकडे नाचताय. माऊली बघा इकडे
होळी रे होळी, पुरणाची पोळी.
ए लांब बर का लांब. होळी भोवती पाणी टाकते शीतल. लहान पोरांना किती आनंद झालाय. हो, होळी रे होळी, पुरणाची पोळी. थांब माऊ, मम्मी काय करते बघ.
जोरात पडलं मी बाबा. मला मोती.
तिने घातल्या का गळ्यात? तुम्ही ना घातला गळ्यात? एक मिनिट गळ्यात.
नाही ना, तनुच्या मम्मीला खायला दिली ना.
खाव काय?
काहीच नाही, पुराणाला मस्त आहे.
ते बघच गाजत आहे.
बाबोली चटके बसले मला होळीचे, होळीचे चटके बसले.
जोरात बसले का?
हा ना, लय जोरात चालू आहे. खीरही काय ग, खिरीला काही नाही टाकेल त्याच्यात.
काय काय बनवलं दीपाली?
आम्ही का कणी पातोडी बनवली.
चांगले सार खीर त्याच्यात काय नाही टाकलं.
हा
कणी पातोडे.
ये आपले डुबुकोडे
आ- आम्हाला सण नाही करायचा ना, आमचं बाळ झालंय ना आमच्या घरी,
डुबकोडे.
हा
त्याच्यामुळं
मग पुजायचं बी नाही आम्हाला होळीला, त्याच्यामुळं असं.
असं आहे काय?
मग आम्ही कणी पातोडी बनवली, काळी भाजी.
यंदाच्या वर्षी
काळी भाजी कुठली?
हा, या वड्या त्याच्यात टाकायच्या थोड्या वेळाने.
तेच म्हणा.
ही काळी भाजी बनवली, त्याचबरोबर या पातोड्या बनवल्या, या जबरदस्त बनवले. ही भजे बनवले, मिरचीचे भजे नाही बनवले का?
नाही, मिरचीचे नाही बनवले.
नाही.
अहो, हे तु- तुमच्याच घरून आलं हे. हे तुमच्या घरून आलं, आम्ही हे म्हणालो फक्त.
आ, तू बनवलंय का?
हा, ते सार भात खीर भजे कुरडाया पुरणपोळी ते आपण बनवलंय.
असं आहे काय?
मग त्यांना बनवायचं नाही, मग त्यांना वा काय म्हणते ना त्याला, ते घेऊन येते काय हो? हा ते शिदा.
शिदा घेऊन आली.
ती बाईल रात्रीची जागी राहते, दिवस झोपा काढी ती.
हा, रात्रभर जागी राहते.
काय झालं, काय झालं?